शार्दीय नवरात्र उत्सवानिमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या नवरात्रोत्सवाची प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे यावेळी देवस्थानचे नूतन व्यवस्थापक तथा तहसीलदार माया माने यांनी सांगितले लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या कुलस्वामिनी तुळजाभवानी नवरात्रोत्सवाप्रारंभी लाखो भाविक दर्शनासाठी उपस्थित असतात दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रशासनाच्या वतीने अनेक उपाययोजना करत आहोत मला सांगायला आनंद होईल की यावर्षीचा जो शारदीय नवरात्र उत्सव आहे तो तीन ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे प्रशासनाकडून जे काही मंदिरातच्या डागडुजीची जी आवश्यकता आहे शिखरा चारही शिखरां शिखरांचं रंगकाम करून घेण्यात आलेले आहे तसेच जे प्रेक्षागृह आहे तेथील पायऱ्यांचं देखील रंगकाम पूर्ण करून घेण्यात आलेलं आहे विविध ज्या डिपार्टमेंटसाठीची जी कामं आहेत एम बी असेल पी डब्ल्यू डी असेल नगरपालिका असेल या सर्वांच्या ज्या पूर्वतयारीसाठीची कामं जी आहे त्यासंबंधी माननीय अध्यक्ष यांनी आढावा घेऊन देखील ती कामं पूर्ण झाल्याचा आम्ही खात्री केलेली आहे आणि आज संध्याकाळपासून आज रात्री बारा एक वाजेपासून जे भाविक ज्योत घेऊन कार्यक्रमासाठी इकडं उपस्थित राहतील त्यांच्यासाठी जी दर्शनाची सोय आहे ती बिडकर पायऱ्यांच्या मार्गे आपण त्या मार्गे दर्शन व्यवस्था देखील केलेली आहे